गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
पंकजाताई तुम आगे बढ़ो. लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांचा. पंकजाताई तुम आगे बढ़ो. लोकनेत्या पंकजाताई मुंडे या विधान परिषदेवर निवडून आलेल्या आहेत. तर सर्वात पहिले मोदी साहेब यांनी आणि अमित शहा यांचं वंजारी समाजातर्फे आम्ही अभिनंदन करतो. त्यांनी विधान परिषदेवर पंकजाताईंचं नाव सुचवलं. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची टीम, त्या सर्वांनी ताईंना आणि सर्व महाविकास आघाडीच्या आमदारांनी जे या विधान परिषद ताईंना मतदान केलं त्यांचं संपूर्ण वंजारी समाजातर्फे आम्ही अभिनंदन करतो. आणि संघर्ष कन्या पंकजाताई मुंडे ह्या आज विधान परिषद विजय झाल्या आहेत. त्यांचा सर्व वंजारी समाजात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये आज जल्लोष गावोगावी सर्वदूर होत आहे. आणि या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातील वंजारी समाज सर्व ठिकाणी आनंदी आहे आणि संघर्ष कन्यांचा या खऱ्या अर्थाने आज मुंडे साहेबांना श्रद्धांजली मिळालेली आहे की सध्या मुंडे साहेबांनी जे केलेलं कार्य आज भारतीय जनता पार्टीने त्याची परतफेड केल्याची दिसते. त्यामुळे संपूर्ण वंजारी समाजात आनंदाचं वातावरण आहे. तरी लोकनेत्या आज या ठिकाणी मुंडे समर्थकांनी सुद्धा या ठिकाणी आनंद घेतलेला आहे ताईंच्या विजयाबद्दल. तरी लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांचा विधानपरिषद विजय झाल्याबद्दल जळगाव जिल्हा वंजारी समाजातर्फे त्यांचं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.